हाय, हॅलो, नमस्कार. थंडीत आपण वेगवेगळ्या प्रकाराचे लाडू बनवत असतो. मेथीचे लाडू असतील, डिंकाचे लाडू असतील, तसेच जवसचे लाडू असतील, हे सर्वच आपल्या शरीराला फायदेशीरच आहेत. तर हेच आपण आज जवसचे लाडू बनवणार आहोत. त्यालाच काही ठिकाणी अळशी देखील म्हणतात. या लाडूचे भरपूर असे फायदे आहेत. थंडीमध्ये केस गळतात, सांधेदुखी होते, तसेच त्वचा तजेलदार करण्यासाठी सुद्धा आपल्या या लाडूचा फायदा होणार आहे. तुमची कंबर दुखत असेल किंवा अधेमध्ये डोकं दुखत असेल त्यासाठी तर हे लाडू अत्यंत रामबाण आहेत. अगदी सॉफ्ट आणि दिसायला अप्रतिम आणि चवीला तर खूपच छान असे लाडू बनवायला सुरू करूया. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहे आणि कढई ठेवल्याबरोबर लगेच त्यात खसखस घ्यायची भाजायला. कढई गरम झाल्यावर खसखस टाकायची नाही आहे. आपण जेव्हा कढई ठेवतो त्याच वेळेस खसखस भाजायला घ्यायची, ती लगेच भाजून होते, त्यामुळे खसखस लगेच एक ते दोन मिनिटात इथे व्यवस्थित परतून झालेली आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. यानंतर इथे मी जवस घेतलेला आहे, अशा प्रकारे दिसतं. यालाच आपण अळशी देखील म्हणतो. आता हे देखील अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. भाजताना व्यवस्थित असं खालीवर करायचं आहे, त्यामुळे सर्व बाजूंनी एकसारखी व्यवस्थित भाजली जाते. आता अशीच हे मी व्यवस्थित अशी खालीवर करून साधारण चार ते पाच मिनटं तडतड आवाज येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यानंतर त्याच कढईत मी तूप घेतलेलं आहे आणि तूप व्यवस्थित गरम झालं की इथे आपण बदाम घेतलेला आहे. आता बदाम नंतर मी इथे काजू घेतलेले आहे. काजूचा अशा प्रकारे तुकडा घेतलेला आहे, तो थोडा किमतीने स्वस्त भेटतो म्हणून. आणि त्यानंतर सूर्यफूलच्या बिया घेतलेल्या आहेत, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता हे सर्व व्यवस्थित कमी गॅसवर परतवून घ्यायचं आहे. अगदी लवकर आणि झटपट आपले हे ड्रायफ्रूट्स तळून होतात. तुम्ही बघू शकताय तीन ते चार मिनिटात हे तळून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता त्याच तुपात इथे मी डिंक घेतलेला आहे. डिंक एकाच वेळेस सगळं टाकायचं नाहीये. डिंक जर आपण जास्त टाकलं ते फुलणार नाही आणि कडक असल्यामुळे ते व्यवस्थित तळलं जाणार नाही. तर अशा प्रकारे थोडंसं डिंक टाकून खालीवर करून व्यवस्थित सगळ्या बाजूंनी तळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं डिंक तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असं तळून झालेलं आहे. आता त्यातच थोडं तूप मी कमी वाटतंय म्हणून अजून टाकलेलं आहे आणि आपलं जे उरलेलं डिंक होतं ते देखील याच प्रकारे तळून घेणार आहे.
आता इथे आपली दुसरी पॅच देखील तळून झालेली आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता त्यातच मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि तो देखील अगदी दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरच परतवून घेणार आहे. खोबरा अगदी लवकर आपला भाजून होतो अशा प्रकारे. आता हे देखील काढून घ्यायचं आहे. नंतर त्याच कढईत इथे मी पांढरी तीळ घेतलेली आहे आणि ती देखील अगदी कमी गॅसवर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. इथे मी सर्व वस्तूंचे बेनिफिट्स देखील दिलेले आहेत. आता तीळ आपली भाजून झालेली आहे. आता त्यातच मी परत तूप घेतलेलं आहे आणि तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ आता इथे अगदी कमी गॅसवर कंटिन्यू चमच्याने हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याचा वास खूप छान येतो, भाजला गेल्यावर आपल्या लगेच लक्षात येतात आणि अशा प्रकारे याच्या गुठळ्या मोडून व्यवस्थित सगळं बाजूने एकसारखं हलवून हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मला तूप कमी वाटलं त्यामुळे मी अजून टाकते आणि हे परत एकदा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय इथं आपल्या पिठाचा आता कलर बदललेला आहे आणि व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता काढल्यानंतर ड्रायफ्रूट्स मी अशा प्रकारे जाडसर असं दळून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरा आणि तीळ देखील अशा प्रकारे दळून घेतलेला आहे. आता डिंक देखील त्याच प्रकारे दळून घेतलेला आहे. आता जवस आपण जास्त आहे म्हणून दोन बॅचमध्ये दळून घेणार आहोत अशा प्रकारे. थोडंसं मी जाडसरच ठेवलेलं आहे, तुम्हाला अजून पीठ हवं असेल तर अजून बारीक केलं तरी चालेल. आता अशा प्रकारे एका पसरट भांड्यात मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात आपली जवसची पावडर टाकायची आहे, ड्रायफ्रूटची पावडर टाकायची आहे, नंतर खोबरं आणि तिळीचं पावडर, नंतर आपलं खसखस हे सर्व व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात जर गुठळ्या असतील तर ते अशा प्रकारे मोडून व्यवस्थित असं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, यामुळे व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे आपलं सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यानंतर गॅसवर परत कढई ठेवायची आहे. आता आपण लाडूसाठी पाक बनवणार आहोत, त्यासाठी इथे तूप टाकलेलं आहे. आता तूप गरम झालं की यानंतर यात गूळ टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता हे अगदी कमी गॅसवर व्यवस्थित असं गूळ आपला मेल्ट होईपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. आता खूप आपण एक तारी किंवा खूप जाड असा पाक करणार नाही, थोडासा कलर बदलला की आपल्याला लगेच पाक झाला असं समजायचं आहे. आता अशा प्रकारे गुळाच्या थोड्याशा गुठळ्या मोडेल अशा प्रकारे हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही बघू शकताय आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि आपला पाक देखील तयार झालेला आहे. आता अगदी त्यानंतर एक ते दोन मिनटं मी असंच ठेवून आपला पाक व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता पाक गाळूनच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये थोडीफार जी घाण असते ती वरती राहून जाते, म्हणून हा पाक गाळून आणि मगच वापरायचा आहे. आता पाक आपलं जो मिश्रण होतं त्यात टाकून घ्यायचा आहे आणि सर्व वस्तू व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाक थोडा गरम असतो म्हणून अशा प्रकारे चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित असं मिक्स होतं. आता इथे सर्व वस्तू आपल्या मिक्स झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता इथे मी चमच्याने अशा प्रकारे छोटासा एक गोळा घेणार आहे आणि त्याचे लाडू वळून घेणार आहे. आता लाडू वळताना खूप मोठा किंवा लहान करायचा नाहीये, किती जरी हे फायदेशीर असलं तरी देखील थोडासा छोट्या साईजचाच हा लाडू बनवायचा आहे, कारण तो गरम देखील पडू शकतोय. आणि वरून मी त्याला सजावटीसाठी अशा प्रकारे पिस्त्याचे काप लावलेले आहेत, ते ऑप्शनल आहे, दिसायला छान दिसतं म्हणून. आणि इथे मी अशा प्रकारे लाडू वळून घेतला आहे. त्याच प्रकारे आता मी असेच लाडू सर्व वळून घेणार आहे. आता इथे अशा प्रकारे आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खूप छान आहे आणि थंडीसाठी तर नक्की ट्राय करण्यासारखी ही रेसिपी आहे. लहान असो वा मोठे सर्वांसाठीच बेनिफिट असलेले हे लाडू एकदा नक्की ट्राय करा. अगदी सॉफ्ट, दिसायला अप्रतिम आणि चवीला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.